सगळ्यांचे अकूज किचनमध्ये खूप खूप स्वागत. आज आपण करत आहोत ते म्हणजे गोड शंकरपाळे. बघताय तुम्ही, माझी तयारी झालेली आहे. मी एक वाटी मैदा घेतलेला आहे, अर्धा वाटी साजूक तूप आहे, एक वाटी साखर आहे आणि एक वाटी भरून दूध आहे. तर चला सुरू करूया याची रेसिपी. स्वस्त खा, मस्त खा आणि बघत राहा Aku's Kitchen. सगळ्यात आधी आता आपल्याला हे दूध आणि हे साखर एकत्र करून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला ते तापवून घ्यावं लागेल. च चला सुरू करूया रेसिपी. मी एक भांड्यात दूध घेतलं आहे, आता ही साखरही मी त्याच्यामध्ये घालून घेतो आणि याला चांगलं विरघळून घेतो. बघत राहा Aku's Kitchen. बघा, आपण दूध गॅसवर ठेवलेलं आहे आणि साखरही टाकली आहे, तर मी त्याला चांगलं हलवून घेतो, म्हणजे त्याचा पाक चांगला तयार होईल. बघत राहा Aku's Kitchen. बघताय फ्रेंड्स, दूध तापतंय. आता ह्याच्यात आपण तूपही टाकून घेऊया. तर चांगलं आता उकळी आणायची आहे आपल्याला. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. बघा, आता दुधाला उकळी आलेली आहे आणि आपला पाकही आता चांगला तयार होतो. बघत राहा Aku's Kitchen. आजची रेसिपी गोड शंकरपाळे, खुसखुशीत, जिभेवर ठेवताच विरघळणारे. आपलं मिश्रण आता रेडी आहे. आता मी गॅस बंद करतो आणि याला थंड होऊ द्यायचं आहे. नंतरच आपण मैद्यामध्ये याला कालवणार आहोत. बघत राहा Aku's Kitchen. एक भांडं घेतलं आहे, त्यात आपण मैदा टाकून घेऊया आणि आता आपलं सर्व त्यात मिक्स करून घेऊया हळूहळू. बघत राहा Aku's Kitchen. चांगलं पीठ आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. कणकीसारखी आपण जे पोळीसाठी जे कणी भिजवतो कणिक, तशी आपल्याला गोळा त्याचा करून घ्यायचा आहे. फ्रेंड्स, आपलं पीठ चांगलं भिजून झालेलं आहे. ह्याला आपण दहा मिनटं ह्याला आपण सेट होण्यासाठी झाकून ठेवून देऊया. मग नंतर आपण याच्या बारीक बारीक लाटी करून शंकरपाळे बनवून घेऊया. बघत राहा Aku's Kitchen. बघताय फ्रेंड्स, आपण शंभर वर्ष जुनी कढई आता गॅसवर ठेवलेली आहे आणि आता या कणकीचे मी पिठाचे बारीक बारीक लाट्या करून आपण लगेच पोळपाटावर लाटायला सुरुवात करूया. बघत राहा Aku's Kitchen. आपण पोळी आता लाटून घेतलेली आहे चांगली. आता हिची आपण जाड पोळी लाटायची, हिचे आपण आता कट काढून घेऊया.
फ्रेंड्स, मी आता शंकरपाळे आपले व्यवस्थित कापून घेतलेले आहेत. तेलही आपलं आता तापलेलं आहे. आता आपण एक एक शंकरपाळा त्यात सोडून घेऊया. मध्यम आचेवर आपल्याला तळून घ्यायचं आहे. बघताय आपले शंकरपाळे आता व्यवस्थित तळले जात आहेत. फ्रेंड्स, बघताय फायनली आपले एकदम टेस्टी क्रिस्पी असे स्वीट शंकरपाळे, गोड शंकरपाळे रेडी टू it. एकदा नक्की करून बघा अशी रेसिपी, नाही तर सरळ माझ्या घरी या, आपण मिळून याचा आस्वाद घेऊया. नक्की आम्ही आपली वाट बघतोय. खूप खूप धन्यवाद आणि मनपूर्वक आभार. बघत रहा Aku's Kitchen. Thank you.